कांदा निर्यात बंदी उठली ही मीडियाच्या माध्यमातून, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील यांच्याच माध्यमातून शेतकऱ्यांना आनंदाची एक बातमी मिळाली होती. दुसऱ्या बाजूला मीडियाच्याच माध्यमातून 31 मार्चपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्यातीसाठी निर्णय घेण्यात येणार नाही असं PTIच्या माध्यमातून व मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज आला. मुळामध्ये शेतकऱ्यांनी एक्सपोर्ट चालू होईल म्हणून 8 दिवसापासून कांदा हा विक्री न करता तसाच ठेवला, त्याच्यातून किमान अर्धा कांदा हा आता खराब होऊन जाईल. म्हणजे शेतकरी हा दुहेरी संकटामध्ये अटकला. एका बाजूला सरकारने फसवलं, दुसऱ्या बाजूला भावाने फसवलं, कारण उत्पादन खर्चसुद्धा निघणं आता अवघड झालं आहे. म्हणून राज्यकर्त्यांनी सुद्धा आता शुद्धीवर येऊन या शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं तितकं काळाची गरज आहे.